जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहर तालुका आता विविध मोठमोठे अभियांत्रिकी महाविद्यालय आणि उच्च शिक्षण संस्थांच्या उभारणीमुळे शैक्षणिक हब म्हणून ओळखलं जाऊ लागले. अगदी देशभरातून या ठिकाणी विद्यार्थी शिक्षणासाठी येत असल्याचंही दिसून येऊ लागलंय. तर शहर तालुक्यात अगदी ज्युनियर के जी पासून शिक्षण देणाऱ्या नामांकित संस्थांच्या नामांकित शाळा असल्याचंही दिसून येते. मात्र याचवेळी या शहरातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील गोरगरिबांची मुले, झोपडपट्टी परिसरात राहणाऱ्या कष्टकऱ्यांची मुले पंढरपूर नगरपालिका संचालित शिक्षण मंडळाच्या विविध शाळातून शिक्षण घेत असल्याचं दिसून येते. नगरपालिका शिक्षण मंडळाच्या माध्यमातून शहरात एकूण चौदा प्राथमिक व लोकमान्य विद्यालय ही एक माध्यमिक शाळा चालवली जाते. पालिकेच्या या शाळांमध्ये अनेक भौतिक सुविधांचा अभाव असून त्याचबरोबर इमारत दुरुस्ती, विविध शालेय साहित्य तसेच परिसर विकास आदी समस्या भेडसावताना दिसून आल्या आहेत. मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी ही बाब लक्षात घेत राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची भेट घेत पंढरपूर नगरपालिका शिक्षण मंडळ संचालित पालिकेच्या शाळा विकसित व्हाव्यात, त्या ठिकाणी सर्व त्या सुविधा उपलब्ध करण्यासाठी शाळा परिसर आणि इमारत विकसनासाठी सर्व शाळा दुरुस्त करण्यासाठी दहा कोटी रुपये निधीची मागणी मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी लेखी पत्राद्वारे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याकडे केले. यावेळी तात्काळ निधी मंजूर करण्याचे आदेश दीपक केसरकर यांनी संबंधितांना दिल्याची माहिती दिलीप धोत्रे यांनी दिली आहे.
पैसे नसतात, त्यामुळे नगरपालिका काहीच करत नाही. त्यामुळे साहेब, तिथं आमची अशी विनंती आहे की आपल्या खात्यामार्फतच त्या सगळ्या शाळा चालवा पंढरपूर नगरपालिकेच्या.
अच्छा, शाळा पंढरपूर नगरपालिकेतून सरकारने चालवावी.
हां, हो सर, आता काय आमच्या शाळा सगळ्या बंद पडल्यात, पूर्ण बिल्डिंग हे झालेलं आहे.
ते रिपेअरला पैसे देतात ना सर, असं ट्रान्सफर नाही करता येत.
रिपेअरला रिपेअरला पैसे.
त्याचं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट आहे, त्याप्रमाणे ते.
हो हो.